सौ मीना महागावकर या श्रीयुत गुरुनाथ मुंगळे यांच्या शिक्षा शिष्या आहेत आणि त्यांचे सद्गुरू श्री गुरुनाथ मुंगळे यांच्याविषयी ते आपल्याला सांगत आहेत. तर सद्गुरू कसा ओळखावा किंवा साधना कशा कशी करावी हे त्यांना त्यांच्या सद्गुरूंनी जे सांगितले ते ते आपल्याला या प्रवचनातून सांगत आहेत.
ब्रह्मानंदं परमसुखदं केवलं ज्ञानमूर्तिं द्वन्द्वातीतं गगनसदृशं तत्त्वमस्यादिलक्ष्यम् एकं नित्यं विमलमचलं सर्वधी साक्षिभूतं भावातीतं त्रिगुणरहितं सद्गुरुं त्वं नमामि. नमितो योगी थोर विरागी तत्त्वज्ञानी संत तो सत्कविवर परात्पर गुरु ज्ञानदेव भगवंत. स्मरणतयाचे होता साचे चित्ती हर्ष नमावे, म्हणून वाटते पुन्हा पुन्हा ते पावन चरण नमावे. अनन्य भावे शरण रिघावे अहंकार सांडून, झणी टाकावी तयावरुनिया काया कुरवंडून. आणि पहावे नितांत सुंदर तेजोमय ते रूप, सहज साधनी नित्य रंगुनी व्हावे मग तद्रूप. ज्ञानेशाला नमिता झाला श्री सद्गुरुनातोष, वरदहस्तमस्तकी ठेवनी देई मज आदेश. शाश्वत आणि सनातन गुरुतत्व भगवान दत्तात्रेय, दत्तात्रेयांचे पूर्णावतार श्रीपाद श्रीवल्लभ, श्रीमन नरसिंह सरस्वती, स्वामी समर्थ, टेंबे स्वामी महाराज, दत्त संप्रदायातील सर्व विभूती आणि माझे सद्गुरू ज्यांच्यामुळे या दत्त संप्रदायाचा कुठेतरी एक सहज स्पर्श आपल्याला झालेला आहे, असे माझे सद्गुरू गुरुनाथ विश्वनाथ मुंगळे आणि भगवत प्रेमाने परिप्लुत झालेले आपण सर्व भगवंताचे पार्श्वद या सर्वांच्या चरणी सर्वप्रथम मी नतमस्तक. काही सांगावं असा अधिकार नाहीये, मीही आपल्यासारखी साधक आहे, हे प्रवचन नाहीये. सद्गुरूंच्या मुखातून जे ऐकलं ते अमर्याद आहे, त्याचा आपण अनुभव काल सगळ्यांनी घेतलाच आहे. मी फक्त जे कानावर पडलं आणि जे हृदयात आपल्या याला जसं काही थोडंसं रुजलं त्याचा पुनःप्रत्यय तुम्हाला सांगताना मलाही घेणं आणि तुम्हाला सांगत सांगत माझ्याही मनाला आतून बोध करणं याच्यासाठी हा सगळा केवळ एक प्रयत्न आहे.
सद्गुरूंच्या दरबारामध्ये अनेक लोक येतात. खरं सांगायचं तर सद्गुरू ही व्यक्ती आपल्यापासून हजारो मैल लांब असते, पण माझे सद्गुरू असे आहेत की त्यांच्या दरबारामध्ये सगळ्यांना प्रवेश आहे. मग तिथं अहो माझा देवावर विश्वास नाही असं म्हणणाऱ्याला सुद्धा अरे मी कुठं म्हणतो तुला विश्वास ठेव असं सांगत सहजपणे आपल्या चरणाशी आणणारे आणि नास्तिकाला मी नास्तिक नाही आस्तिक आहे असं त्याच्याच मुखातनं वदवून घ्यायला लावणारे असे सद्गुरू अनेक जण येतात. प्रत्येकाचं आत्ताच थावरे काकांनी सांगितलं की एक भाकरी जमत नाही, आपण सात आठ भाकरी करायच्या, कुठंतरी काहीतरी जमेल. पण हे जमताना सुद्धा असं होतं की अनेक प्रकारांनी, अनेक गोष्टींनी, विविध यांनी ज्या काही उपासना केल्या जातात, कुठंतरी आपला अनुभव, आपली अनुभूती, आपली साधना बरोबर चालतीये की नाही, आपण करतो ते काहीतरी कुणाला तरी सांगावं असा एक अट्टहास साधना करताना आतूनच उफाळलेला असतो. आणि मग माझी या जातीचे भेटो मज कोणी म्हणून आपण त्या मार्गानेच चालायला लागतो. असे येणारे लोक, त्यांच्या अनंत साधना, त्यांचे अनेक अनुभव, वेगवेगळ्या प्रकारांनी फुलणारं परब्रह्म आणि परमेश्वराच्या दरबारामध्ये असणारी विविध रंगाची प्रचितीची फुलं बघायला मिळतात. मग त्याच्यामध्ये दोन्ही गोष्टी असतात. अशाच एक जण आल्या सद्गुरूंकडे आणि भाव असा होता की त्या भावामध्ये आजूबाजूला असणाऱ्यांचा अभावही चिंब भिजून गेला होता. त्या सांगत होत्या आपले अनुभव, केलेल्या उपासनेला मिळत असणारी प्रचिती, आणि सद्गुरूंनी त्यांना असंच चालू दे, सुंदर उपासना आहे, तुझा भाव छान आहे. बघता बघता त्या रंगून गेल्या, येणं सुरू राहिलं आणि मग अचानक एक दिवस येणं बंद झालं. महिना गेला, दोन महिने झाले. तिथे असं आहे की तुम्हाला यावं म्हणून अट्टहास नाही, मी सांगतो तेच करा हा आग्रह पण नाही. तुम्हाला वाटलं या, नाही वाटलं नका येऊ. अशा सहज उपासनेमध्ये तो भगवंताचा दरबार हा सदैव बहरत असतो. मग असेच सहा महिने गेले, पुन्हा एकदा ते आले. सद्गुरूंचं असं आहे की दहा काय पंचवीस वर्षांनी माणूस आला तरी त्यानं जे काही साधनेच्या बाबतीत सांगितलंय ते ते विसरणार नाही, त्याचं नाव विसरतील पण साधनेचं नाही विसरणार. मग त्या सहा महिन्यांनी आल्यावर म्हणाले, सद्गुरू काय म्हणताय, साधन काय म्हणताय? त्या म्हणाल्या, मी आता असं केलंय सद्गुरू, मी आता ब्रह्माकुमारींचं करते. बरं ठीक आहे म्हटले, काही नाही, सगळे मार्ग हे तिथंच जात आहेत, काही बिघडलं नाही, आपण काही हेच करावं हा अट्टहास नाहीये, ठीक आहे, आनंद वाटतो ना, अनुभव येतो ना. पुन्हा एकदा त्या अनुभवाचं विश्व बहरून त्या सांगत राहिल्या, रंगून राहिल्या, ऐकणारेही रंगत राहिले.
पुन्हा असेच थोडे दिवस गेले, येणं बंद. पुन्हा सहा सात महिन्यांनी आल्या. आता काय अनुभव? आता मी पुण्याचे एक महाराज आहेत त्यांच्याकडे जायला लागते.
मला माहिती आहे, ते व्यक्ती माहिती मला. <laughs>
तेव्हा मग परत तिथले अनुभव सुरू झाले. सद्गुरू ऐकत होते शांतपणाने, ऐकलं. पण थोड्या वेळाने ते असं म्हणाले की बरं, हा काय अनुभव तुझा? परत त्या रंगून जाऊन अनुभव वेगळे नव्या पद्धतीचे सांगायला लागल्या. आणि सांगता सांगता त्या एक वाक्य असं बोलल्या की मला परमेश्वरच पुढं पुढं नेतोय, एकातनं दुसऱ्या पुढच्या मार्गाला मला परमेश्वर नेतोय. आता मात्र तिथं मर्यादा संपलेली होती. आणि मग सद्गुरूंनी त्यांना सांगितलं, पुढं आणि मागं हे अध्यात्मामध्ये कधी नसतं, हे मंडल आहे. आणि भगवत भक्तांनी मी इथून पुढं चाललोय आणि मागं आलोय या प्रचितीमध्ये कधीच राहायचं नसतं. तुला पुढं कोण नेतंय? तुझ्या फिरणाऱ्या वृत्ती तुला पुढं नेत आहेत. भगवंत पुढं नेत नाही, भगवंत पुढचा मार्ग दाखवत नाहीये. तुझंच मन तुला फिरवतंय, कारण तुला कंटाळा येतो. एकातनं कंटाळा आला की तू दुसऱ्या मार्गाला धावतीयस, तिथं कंटाळा आला की तिसऱ्या मार्गाला धावतीयस. असंच आयुष्य काढायचंय का? हा परमार्थ नाही, हा खेळ चाललाय. तुझ्या वृत्तींचा हा खेळ शेवटपर्यंत तुला पुरून राहील. आणि हे जर थांबवायचं असेल तर आज या क्षणापासनं सगळीकडचं जाणं येणं थांबून आपल्या घरामध्ये आपल्या खोलीची दारं बंद करून एक जप, एक नाम, एक पोथी, एक दैवत असं जर केलं तर कुठेतरी आयुष्यात पार लागेल. अन्यथा आज पुणं, उद्या मुंबई, परवा आणखी कुठं, असंच अखंड आयुष्य फिरता फिरता एक दिवस संपून जाईल, हातात मात्र काहीच पडणार नाही. असा हा परमेश्वराचा खेळ असतो. कुठं निसरडं करून ठेवलंय माहीत नसतं. चालता चालता पाय कधी घसरेल काहीच सांगता येत नाही. आणि खूपदा असंच होतं की करत असलेली साधना, येत असलेले अनुभव अशा काही ठिकाणी न्यायला लागतात की आपलं आपल्यालाच माहीत नसतं की आपण उतारावर घसरत चाललोय, की आपला बदल व्हायला लागलाय, की आपलं काही बिघडायला लागलंय, की आपण काही बनायला लागलोय. आणि मग या सगळ्या विकल्पांना भ्रमाचं नाव असं होतं की परमेश्वरच मला ह्या मार्गाने नेतोय. खूपदा एखादी उपासना करत असतो आपण, शांतपणे उपासना चाललेली असते, आपलं शांतपण पण कुठपर्यंत असतं, सगळं काही अलबेल आपल्या सभोवतालचं असतं, तेव्हा आपलं शांतपण असंच टिकून राहत असतं. पण थोडंसं वादळ येऊ दे, थोडासा वारा येऊ दे, कुठंतरी कुठली तरी विकल्पसत्ता कार्यरत होऊ दे, ही शांतता बघता बघता उडून जाते. आणि मग जे केलं त्याच्यावरचा विश्वास सुद्धा असं वाटतं की हे मी करतोय ते पोचतंय की नाही, हे खरं नीट होतंय की नाही, किंवा याच्यापेक्षा अजून काही हवंय का आपल्याला. खूप जण येतात आणि विचारतात की असं असं अडचण आहे, असं असं काम आहे. गुरु नेहमी सांगतात, अहो परमार्थ ही काही जादूची कांडी नाही हो, हा चमत्कार नाही, हे भगवंताचं जग हाच चमत्कार आहे. याच्याहून वेगळा चमत्कार हा वाट्याला केव्हा येतो, जेव्हा त्याची इच्छा असते तेव्हा. रोज घडणाऱ्या चमत्कारांचं हे जग नाहीये, अशा अपेक्षेने इथं पाय टाकू नका. आणि मग असं होतं की माझं हे काम व्हायलाच पाहिजे आणि त्याच्यासाठी मी आणखी काय करू, आणखी काय करू विचारलं की आमच्याकडे काम बिघडतं. कारण जे करता ते काय आहे, आणखी काय करू, मग तुम्ही करत होता ते काय होतं, असा प्रश्न ते सहज विचारतात. साधनेला कुठलाही पर्याय नाही आणि साधनेमध्ये कुठलीही तडजोड नाही. परमार्थ म्हणजे जे जसं समोर येईल तसं त्याला तोंड देत परमेश्वराच्या अनुचिंतनात राहायचं, अशी परमार्थाची आणि सत्वगुणांचं संवर्धन करत बाजूला आजूबाजूला जिथं जे जे मिळतं चांगलं ते ते आपल्यात साठवत आपला प्रवास करत राहायचं, असं सद्गुरूंचा सहज साधा सोपा परमार्थ आहे. आणि मग याच्यामध्ये प्रत्येक वेळा आणखी काय करू, नवीन काही उपासना करू, हे सोडून ते करू का आणि ते सोडून हे धरू का, हा मार्ग तिथं नाहीये. आयुष्यामध्ये आम्हाला जेव्हा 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 सद्गुरूंकडे प्रत्येकजण येतो तेव्हा त्याच्यासाठी परमार्थ सोपानाच्या अनेक तिथल्या कमानी प्रत्येकाला सद्गुरू दाखवत असतात. भाऊसाहेब महाराज उम-, उमदीकर, अंबुराव महाराज, शिवलिंगव्वा, रमण महर्षी, प्रत्येक संत, प्रत्येक सिद्ध, प्रत्येक साक्षात्कारी आपल्या आयुष्यातून कसा काय या सगळ्या साधन मार्गाच्या पायऱ्या चढत गेला हे जर वाचलं तर प्रत्येक वेळा आपल्या मनामध्ये येतं की अरे यांनी जे काही आयुष्य सोसलं त्याचा एवढा तरी कणभर आपल्याला सोसायला लागतो का? भाऊसाहेब महाराज उमदीकरांचा कट्टाचा नेम, आत्ता सद्गुरूंनी सांगितलं की निंबर्गी संप्रदायाचा नेमच असा आहे, आकाश पडो बिजली कोसळो जम धरती दुभंगो, आपलं नाम आणि आपण याच्यामध्ये तडजोड कसलीच करायची नाही, जे काय होईल ते होऊ दे. आणि त्याला नाव आहे कट्टाचा नेम, त्याला म्हणतात कट्टाचा नेम. आणि असा कट्टाचा नेम हा आयुष्यभराचा सोबती होऊन राहतो. आज उद्या दोन वर्ष दहा वर्ष आता मला साधनेची गरज नाही असं आयुष्यामध्ये एकानेही म्हणलेलं नाही. साधन लागले देहाच्या माथा, कारण आपण इथं आलो तेच त्याच्याकडे जाण्यासाठी आणि मग तिथंपर्यंत पोचायसाठी अहो आयुष्याच्या शेवटच्या श्वासापर्यंत तर त्याची सोबत तर आपल्याला घ्यायला हवी. आणि तशी सोबत असेल तरच शेवटच्या श्वासानंतरचा आपला मार्ग त्याच्याच तर सोबतीने होणार आहे.
आणि मग असे भाऊसाहेब महाराज उमदीकर यांची चरित्र वाचली की असं काही आपण रंगून जातो आणि या मार्गाचं वैभव असं काही झळाळून उठतं. भाऊसाहेब महाराजांना मारुती रायाची पूजा करायला खूप आवडायचं. लहान होते त्यामुळे मारुतीच्या देवळात जायचं आणि सुंदर पूजा करायची. आताच असा विषय निघाला की सगुण आणि निर्गुण सद्गुरूंनी शिकवलंय, सद्गुरूंनी सांगितलंय, आपला तो अधिकार नाही. आत जिथपर्यंत रुजलं, आपल्या बुद्धीला जेवढं कळलं, त्यांचा सांगण्याचा सागर अमर्याद आहे. अहो पण आपली घ्यायची क्षमता किती मर्यादित आहे आपल्या सगळ्यांना माहितीच आहे. त्यांनी असं सांगितलं, अहो सगळं खरं आहे की येर पत्र पुष्प फल मज भजावया मिसची केवळ, पण हे केव्हा? आधी सुंदर फुलांनी सजलेला देव्हारा, धूप दीप असलेलं सुंदर निरांजन लागलंय, चकचकीत फोटो दिसतायत, त्याच्यावर सुंदर गंधाचा टिळा लागलाय आणि अशा स्वच्छ सुंदर वातावरणात प्रसन्न झालेलं जे मन असतं ते हळूच मग त्या पूजा झाल्यानंतरही दिवसभर त्या पूजेच्या अनुसंधानात जेव्हा राहतं आणि ती पूजा जशीच्या तशी जेव्हा आत उतरते, अहो तेव्हा आपण सगुणातनं निर्गुणातच आलेलो असतो. सगुणातच एक पायवाट अशी आहे की जी आपल्याला निर्गुणामध्ये घेऊन जाते. माझे सद्गुरू सांगतात, अगं एका खोलीतून दुसऱ्या खोलीत पाय कसा टाकतो, तसंच सगुणातून निर्गुणात आणि निर्गुणातून सगुणात असा आयुष्यभर या देहाचा खेळ चाललेला असतो. खेळवणारा भगवंत हा आपल्याला सगळीकडं बोट दाखवून फिरवत असतो. हे बघा, हे बघा, हे बघा, अरे सगळं विश्वच माझ्या चैतन्यानी नटलेलं आहे, अनुभवानी बहरलेलं आहे. किती घ्यायचं तेवढं घ्या, मर्यादा आपल्याला असतात. तेव्हा या सगळ्यामध्ये भाऊसाहेबांची पूजा जी चालली होती, मारुतीरायाची सुंदर पूजा झाल्याशिवाय त्यांना शांत वाटायचं नाही. आणि मग अशी पूजा करता करता भगवंताला सुद्धा आपल्या भक्ताला आपल्याकडं बोलवायचंच असतं आणि मग त्याच्यासाठी तो अनेक मार्ग हुडकून काढतो. अहो एखाद्या अभक्ताला असे काही अनुभव देतो की त्यांनी भक्त व्हायलाच पाहिजे, आणि एखाद्या भक्ताला असं काही घुलवतो, असे काही विभ्रम निर्माण करतो की त्याची भक्ती उडून जाऊन त्याचं अभक्तात रूपांतर व्हायला पाहिजे. असा त्याचा सुंदर खेळ हा सतत चालू असतो. आणि मग भाऊसाहेब महाराजांना ती पूजा करताना साधुबुवांनी विचारलं, भाऊराया तू मारुतीची पूजा करतोस, तुला मारुतीचं रूप दिसतं का रे? हो दिसतं की मला, आणि ही पूजा झाल्याशिवाय मला चैन पडत नाही. मारुती रायाची पूजा केल्याशिवाय मला तोंडात पाणीसुद्धा घालता येत नाही. मग त्यांनी सांगितलं की तू जे मारुतीचं स्तोत्र म्हणतोस त्याच्यामध्ये अणुपासोनी ब्रह्मांडा एवढा होत जात असे म्हणतोस, मग ते अणुपासून ब्रह्मांडापर्यंतचं रूप तुला माहित आहे का रे? मग नाही. मग बघायचंय? हो. आणि मग मग ते अणुपासून ब्रह्मांडापर्यंत रूप बघण्याचा भाऊसाहेब महाराजांचा प्रवास असा त्या कट्टाच्या नेमाने सहज सुरू झाला. अनेक संतांच्या अनेक कथा, अनेक भक्तीचं वैभव सहजपणाने जागोजागी फुललेलं आणि बहरलेलं, किती घ्यावं आणि किती नाही. आपल्या मनामध्ये जेव्हा ही अक्षरं, माझे सद्गुरू नेहमी सांगतात की संत ग्रंथ वाचावे, साधकांची चरित्र वाचावी, सिद्धांच्या कथा अनुभवाव्यात. याचं कारण असं की प्रचितीने पुंजाळलेली ती अक्षरं नुसती अक्षरं नसतात, तर त्यांच्या आयुष्यातलं सगळं साधनेचं तेज त्या अक्षरामध्ये सामावलेलं असतं. आणि नुसती नजर फिरवली तरी त्या नजरेतनं आपल्या आत ते केव्हा येऊन बसेल सांगता येत नाही. अनेक प्रसंग आहेत, अनेक गोष्टी आहेत, अनेक कथा आहेत, किती सांगावं, आपल्याला वेळेची मर्यादा असते, सांगण्याला सुद्धा मर्यादा आहेत. आपल्याला या सगळ्यातून वाट काढत काढत प्रवास करायचा असतो आणि हा प्रवास करता करता अनेक गोष्टी मनामध्ये येतात. आणि हे असं भक्तीचं वैभव फुलत असताना आपलाही परमार्थ, आपलाही नेम, आपलंही साधन हे कसं फुलत जातं आपलं आपल्यालाही कळत नाही हो. असं नेम करताना आयुष्यामध्ये तुम्ही, आम्ही, आपण सगळेजण संसारी आहोत आणि या संसारामध्ये एकच गोष्ट ही सतत राहत नाही हो. प्रत्येक वेळेला वेगवेगळ्या अडचणी, कोणाला पैसा आहे म्हणून अडचण, कोणाला नाही म्हणून अडचण, मुलं आहेत म्हणून अडचण, नाही म्हणून अडचण. आणि याच्यामध्ये असं असतं की प्रत्येक वेळेला अमुक एक सगळं असलंच तरीसुद्धा मनाला असणारी एकाकीपणाची भावना या सगळ्या गोष्टींनी भरून जातीच असं नाही. आणि हाच अनुभव, आपलाच अनुभव आपल्याला जेव्हा अशा कथांमधनं वाचायला मिळतो तेव्हा असं वाटतं की अरे आपण एकटे नाही आहे, हे सगळं असंच आहे आणि यातूनच सगळ्यांनी वाट काढली, मग आपल्यालाही ही वाट का बरं नाही मिळणार? दत्त महात्म्यामध्ये कार्तवीर्य अर्जुनाने असंच केलं. आपलाच प्रसंग जेव्हा जेव्हा ते वाचते मी अध्याय तेव्हा मनात येतं अरे हे तर आपलंच रूप समोर प्रगट होतंय. कारण त्यांना राज्य करायला जेव्हा मिळालं तेव्हा मनात शंका आली, अहो अधिकार मिळाला पण जबाबदारीची भीती आपल्यालाही वाटते, तसंच त्यांनाही वाटली की राज्य केलं तर राजाचे अधिकारी जे काही पाप करतात ते आपोआपच राजाच्या मस्तकावर पण पडतं आणि मला पाप नको आहे, कारण मी मला पुण्याच्या मार्गाने जायचंय. भक्त होते ते. आणि मग त्यांनी सांगितलं, दत्त महाराजांना प्रसन्न करून घेतलं आणि वर मागितले, आपल्याशी सुसंगत वर आहे, मला चांगलं शिक्षण पाहिजे, मला नोकरी चांगली पाहिजे, मला पती किंवा पत्नी चांगली मिळाली पाहिजे, मला मुलं झाली पाहिजेत, माझी मुलं चांगली झाली पाहिजेत, त्यांना नोकरी लागली पाहिजे, त्यांचा संसार चांगला झाला पाहिजे, मला नातवंड झाली पाहिजे, अगणित गोष्टी. आणि याच्यावर आपलं समाधान हे बऱ्याचदा अवलंबून असतं. लौकिकाचा हा प्रवास असाच चालत असतो. त्यांनी असंच मागितलं, दत्त महाराजांना प्रसन्न करून घेतलं आणि मागितलं की मी राज्य करतो पण राज्य करताना माझ्या राज्यामध्ये सतत वैभव असावं, भरपूर संपत्ती असावी, दिली. मला सहस्त्र भाऊ असावेत, दिले. मला कुठंही लगेच जाता यावं, अकुंठित गती असावी, दिली. माझ्या राज्यात मला कोणी शत्रू नको, नको. मला आणखी मला असं असावं की माझ्या राज्यामध्ये सगळ्यांकडे भरपूर संपत्ती असावी, कोणी दुःखी असू नये, सगळ्यांचं आयुष्य बहरलेलं असावं, संसार फळलेले फुललेले असावेत, असले दिले. मग मला माझं मरण जे आहे ते माझ्यापेक्षा भवतुल्यांनी मला मारलं पाहिजे, माझ्यापेक्षा जो मोठा आहे त्यांनी मला मारावं, बरं दिलं. आणि पुन्हा तो भक्त होता, आणखी एक वचन मागून घेतलं, हे सगळं कमी पडलं. अजून एक मागितलं की तुमचं नित्यस्मरण मला असलं पाहिजे.
हां, हे महत्त्वाचं आहे.
मग दिलं सगळं, सगळं दिलं. आता काय अडचण आहे का? आपल्याला सुद्धा आपलं सगळं झालंय, आता काही अडचण आहे का? पण नाही ना, अडचण नाही ठेवली तर मग आपल्याला त्याची जाणीव कशी राहणार? माझे सद्गुरू एक फार सुंदर वाक्य कायम सांगतात की संसारातली उणीव ही उणीव नसते, ती तर भगवंतानी दिलेली जाणीव असते. आणि मग ही जाणीव ही ठेवण्यासाठी कुठंतरी वारा वादळ काहीतरी असलंच पाहिजे ना. मग तसंच हे सगळं चालता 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 खरं म्हणजे आता काही अडचण नव्हती, शांतपणाने जावं जगावं राज्य करावं, काही नाही, कुणी शत्रू नाही, लढाया नाहीत, मारामाऱ्या नाही, वैभव आहे, सगळं उत्तम आहे, कुणाला दुःख नाही, भगवंताचं स्मरण आहे, आता काय अडचण आहे? अहो पण भोग भोगून कंटाळलेला देह एक दिवस जाणार आहे आणि हे सगळं जिथल्या तिथं राहणार आहे हे मात्र नक्की असतं. लाहिरी महाशयांच्या पुस्तकात एक फार सुंदर कथा आहे. त्यांनी असं सांगितलं, त्यांच्याकडे येणारा एक तरुण भक्त होता, संसाराच्या अभावातनं आलेला कदाचित, म्हणूनही भगवत भजनी लागलेला. त्याला असं वाटायचं की सगळीकडे जर सगळं चांगलं स्वास्थ्य असेल तर किती चांगलं आयुष्य जगत असतील माणसं. लाहिरी महाशयांच्या लक्षात आलं होतं ते, पण त्यांना लगेच सांगून शब्दांनी समजूत नाही हो पटत काही वेळा, कारण आतल्या वृत्ती ज्या अशा असतात की त्यांचा शम व्हायला कदाचित शब्दाची ताकद अपुरी पडते. आणि मग त्यांनी सांगितलं, ठीक आहे, तुला असं वाटतंय असू दे. एकदा एक अतिशय श्रीमंत व्यक्ती शेवटचे क्षण मोजत होती. लाहिरी महाशयांनी याला सांगितलं की तू त्यांच्याकडे जा आणि त्यांच्यापाशी जरा वेळ बसून मग तू ये. ठीक आहे म्हणाला, जातो. गेला. त्याला वाटलं की काय इथं अडचण आहे, सगळं आयुष्य अत्यंत श्रीमंतीत जगलेले हे वृद्ध गृहस्थ आता जाताना त्यांना काही त्रास असणार नाही, कारण झालंय, भोगून झालंय सगळं आयुष्य. पण तसं नव्हतं. ते जाताना त्यांचा जीव इतका तळमळत होता, इतका तडफडत होता, कारण हे सगळं वैभव असंच राहणार आहे, हे भोग जगातले एकापेक्षा उत्तमोत्तम भोग असेच राहणार आहे, पण त्याचा आस्वाद घेणारा मी मात्र जाणार आहे, या यातनेनी तडफडणारा तो जीव असा काही तळमळत होता. आणि मग त्याचे डोळे उघडले की हे खरं नसतं. आपण आपल्या गुरूंना सांगितलं की सगळं वैभव मिळाल्यावर जीवाला शांतता मिळेल, हे खरं नसतं. आणि हे खरं नसतं हे पटायसाठी सुद्धा काही अनुभव यावेच लागतात हो. आणि असंच मग सगळं मिळाल्यावर सुद्धा आपल्या कार्तवीर्य अर्जुनाला का नाही समाधान मिळालं? कारण हा शरीर हे नश्वर आहे, हे एक दिवस पडणार आहे. चला पुन्हा दत्त महाराजांकडं, कारण आपलंच असं आहे की आपणच हे केलेलं आहे, मला सगळं मिळू दे मग मी करीन. रामकृष्ण नेहमी म्हणायचे की संसारातल्या अडचणी संपल्यावर मी साधना करीन, आत्ता मला वेळ नाही. असं म्हणणं म्हणजे समुद्राच्या तीरावर उभं राहणं आणि ह्या लाटा थांबल्यावर मग मी इथून परत जाईन, इथून पार करीन असं म्हणण्यासारखं आहे. कारण एक लाट येईपर्यंत ती मोठी असते, पण ती विरून जायच्या आत मागून येणारी दुसरी लाट त्याच्यापेक्षा मोठी असते. असाच हा भवसागर आपण का पार करत असतो, पण पार करत असताना त्याच्याबरोबर असं सुंदर नामाचं वैभव जर असेल, परमेश्वराचं सगुण निर्गुण रूप आज जर सामावलेलं असेल, तर मग कसली आली आहे शंका, मग कसले आलेत विकल्प, मग कसली आली आहे तळमळ. माझ्या सद्गुरूंकडे एक साधक येतात, ते सद्गुरू नेहमी सांगतात, अगं नामाचा महिमा असा आहे. ईश्वर इच्छा म्हणून त्यांचा जो ग्रंथ चालू आहे त्याच्यामध्ये नामावर लिहिलेलं आहे की भगवंताचं नाम, आणि हे नुसतं लिहिणं नाही तर आयुष्याच्या सोळाव्या वर्षापासनं त्यांच्या आयुष्यातला प्रत्येक क्षण हा त्या भगवंताच्या यज्ञामध्ये टाकलेली आहुती आहे. आणि असं आयुष्य जगलेले ते सांगताना प्रत्येक शब्द हा स्वतःच्या अनुभवातनं तावून सुलाखून निघालेलाच असतो. आणि नामाचं वैभव सांगताना खूप खूप सांगितलेलं आहे, पण मी आत्ता फक्त एवढंच सांगते की नामाच्या बाबतीत असं सांगितलंय की नाम तीर्थ पण आहे आणि तीर्थयात्रा पण आहे. नाम तीर्थ आहे कारण नाम घेता घेता सर्व बाजूनी नाम जेव्हा आत उतरतं, अहो काम करता करता घेतलेलं नाम त्या कर्मातनं आपल्या आत जातं, डोळ्यांनी पाहता पाहता घेतलेलं नाम त्यातनं आत जातं, असं पंचेंद्रियातनं आत गेलेलं नाम शरीरामध्ये द्रवतं आणि रक्ताच्या रूपाने प्रवाही होतं. म्हणून नाम हे तीर्थ आहे आणि नाम तीर्थयात्रा आहे. याचं कारण असं की तीर्थयात्रेमध्ये भगवत भक्तांचा मेळा भगवत गुण संकीर्तन करत देहभान विसरून भगवत चिंतन करत असतो. अशा वेळी तिथं झालेला गुणांचं संवर्धन हे सगळं आपल्यामध्ये येतं. ही पण एक यात्रा आहे. आणि जीवाचा शिवाकडे चाललेला प्रवास या अशा गुणसंवर्धनाने अधिक सरळ, अधिक सुकर, अधिक लवकर, अधिक प्रभावी होतो. म्हणून नाम हे तीर्थही आहे आणि तीर्थयात्राही आहे. असं हे नाम सतत जेव्हा मुखामध्ये येत जातं तेव्हा मुखात येणारं हे नाम मग त्या भगवंताला कसं सुंदर करून टाकेल सांगता येत नाही. अहो, रूप गुण आपल्या हातामध्ये नाही आहेत, कसं ठेवायचं हेही आपल्या हातात नाही. त्याच्या इच्छेने आपण राहतो, त्याच्या इच्छेने दिलेलं रूप घेऊन आपण इथे येतो, त्यांनी दिलेलं कर्म आपण करतो. आपल्या हातामध्ये जर काही असतं तर आपण सगळेच काहीतरी वेगळेच झालो असतो, पण ते त्यांनी दिलेलं नाही आपल्याला, दोरी त्याच्या हातामध्ये आहे. आणि मग हे त्यांनी दिलेलं घेऊन इथं येताना असा जो भगवत भक्त असतो, लौकिक अर्थाने कुठलंही सौंदर्य त्या देहाला नव्हतं किंवा नाही, येतात ते अजूनही, पण भगवंताच्या नामानी आणि प्रेमानी अखंड आनंदात असलेला तो देह असा काही सुंदर दिसतो आणि भासतो की मग असं वाटतं त्यांच्या सहवासात आल्यावर की अरे हे सौंदर्य आपल्यालाही मिळावं. आणि ते सांगत असतात की काय सांगू सर तुम्हाला, अहो घरामध्ये मी बसलो तरी मला ते पंत महाराजांचे भक्त आहेत, अहो बसलो तरी पंतच माझ्याशी बोलत असतात, झोपलो तर पंत मला थोपटतात आणि उठलो तर पंत सोबत असतात. अहो घरामध्ये भाकरी आणि उसळ खाल्ली अशी अमृताची गोडी असते त्याला, पंत महाराजांचा प्रसाद होतो. आयुष्य असं भगवंताच्या नामानी, चिंतनानी आणि तेजानी पुंजाळून निघालेलं बघताना असा काही आनंद होतो. आणि या प्रवासामध्ये यांच्या पुढून नाही, यांच्या पाठीमागून कुठंतरी त्या रांगेमध्ये, अहो कुठंतरी गर्दीत घुसून कुठंतरी आपल्याला जागा मिळावी म्हणून मग जीव धडपडायला लागतो. सरांकडे येणाऱ्या कुणालाही सर उपदेश करत नाही, सांगत नाही, तू चूक आहे असं म्हणत नाही, पण स्वतःच्या वर्तनानेच असं काही त्यांचं दिसतं की मग असं वाटतं की अरे या देहामधनं उद्भवलेलं फुललेलं हे परब्रह्म, हे वैभव असं काही लखलखत आहे की का त्याच्या प्रकाशात आपणही नाहून निघतोय. आणि असं वैभव.